मंडळी, आपल्या सर्वांच्या घरी नुकतेच गणराया येऊन गेले आहेत. आपण सर्वजण या गणेशोत्सवात मोठ्या भक्तीने गणरायाची सेवा करतो, पण या भक्तिमय वातावरणात आपण या सुंदर कलामूर्ती बनवणाऱ्या कलाकारांना मात्र विसरतो, ज्यांचा या सुंदर कलामूर्ती बनवण्यामागे बराच परिश्रम असतो. कोकणचे वारसदार या सिरीजच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत अशाच एका मूर्तिकाराची गोष्ट. आणि तुम्ही जर शाहीर शांताराम कावणकर यांचा एपिसोड नसेल पाहिला तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की पहा.
नाव.
नमस्कार, मी एकनाथ बळीराम गुरव, राहणार निगुडवाडी.
तर थोडं तुमच्या बालपणाबद्दल सांगा आधी.
बालपणाबद्दल हेच सांगायचं की आम्ही बालपण आमचं असं हसण्या खेळण्यातच गेलेलं आहे.
ओके.
आणि शिक्षण, तेव्हा शिक्षणाचा काय एवढा मोल नव्हता त्यावेळेला, एवढा काय स्कोप नाही.
बरोबर.
आणि आम्हाला जास्त तेव्हा काय मोबाईल नव्हे, काय नव्हे, त्याच्यामुळे कलेमध्ये थोडासा इंटरेस्ट होता आम्हाला.
बरोबर. ओके.
कोणते कोणते काय खेळ किंवा कला ह्या गोष्टीमध्ये आम्हाला भरपूर
पहिल्यापासूनच
रस होता त्याच्यामध्ये.
बालपणी गावीच गेला असेल ना?
हा, बालपण पूर्ण गावातच गेला.
हा.
आणि म्हणजे लहान असताना आम्ही पहिली, दुसरी, तिसरी, चौथीत असताना आम्ही मातीच्या गोष्टी काय काय वस्तू आम्ही बनवायचो.
बरोबर, त्या लहानपणी बनवायचे ते मातीचे आंबे, मातीचे फळं वगैरे हे ते.
हा, लहानपणी. तर हा आमचे आंबे फळं वगैरे.
हा.
आणि तिथे आम्हाला हे आपला एक दराड होती अशी, तिथे व्हाईट माती यायची, गणपतीची माती यायची.
हा. बरोबर. बरोबर.
ती माती आणून आम्ही त्या मातीच्या वस्तू, गणपतीच्या मूर्त्या सुद्धा आम्ही त्यावेळेला बनवायचो.
बरोबर. छोट्या छोट्या.
हा, छोट्या प्राणी वगैरे हे ते. त्या लहानापासून मला त्या गोष्टीचा एक ध्यास होता.
ओके, की आपल्याला काहीतरी कलेमध्ये इंटरेस्ट आहे हा.
कलेमध्ये इंटरेस्ट ठेवायचा.
ओके.
आणि सातवीमध्ये गेल्यानंतर मग शिक्षकांनी आम्हाला सांगितले, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मातीची काही वस्तू बनवून घेऊन या.
हा. ओके.
तर मी एक छोटासा वाघ नेला होता बनवून, प्राणी.
वा.
हा, ते एवढा, हा, त्यावेळेला त्यांना एवढा आवडला की त्यांना शिक्षकांना वाटलं की हा काय, हा कलेमध्ये काहीतरी करू शकतो असं.
वा. <laughs> त्यावेळेस. हा. कलेमध्ये काहीतरी करू शकतो. बरोबर. मग ते शिक्षण कितीपर्यंत झालं तरी?
माझं शिक्षण सातवीपर्यंतच झालं.
सातवीपर्यंत.
हा.
ओके. सातवीच्या नंतर पुढे मग काही नाही?
नाही, काही नाही. ओके, शिक्षणाचं म्हणजे कसं, तेव्हा आमची परिस्थिती तेवढी नव्हती शिक्षण एवढी हे करायची तेव्हा.
ओके. तर या कलेकडे आधी वळण्याआधी त्याच्या म्हणजे कलेची खरी सुरुवात होण्याआधीचा पिरियड कसा होता? म्हणजे त्याआधी कुठे तुम्ही काम वगैरे करायचात का?
कलेच्या मी सातवी सोडल्यानंतर आम्ही मुंबईला गेलो.
हा.
मुंबईला गेल्यानंतर मी एक म्हणजे असं केलं की जॉब पण करायचा, प्लस ते नाईट शिफ्टला, नाईटला आम्ही शाळेचं म्हणजे नियोजन केलं होतं, काहीतरी शिक्षण घ्यावं थोडंफार, तर ते तेवढं शक्य नाही झालं असं.
हम्म. हा. म्हणजे परिस्थिती सोबत नव्हती.
तर हा, त्या परिस्थितीनुसार शक्य नाही झाला की नंतर मग ते आम्हाला ते जॉब करावा लागला.
बरोबर.
असं एक दुकानामध्ये आल्यानंतर मी कामाला होतो.
स्टार्टिंगला.
हा, स्टार्टिंग.
म्हणजे दुकानानंतर मग मग परत गावी कधी आला तरी?
नंतर मग 2 वर्षानंतर मी रिटर्न गावाला आलो.
हा, मग आता थोडे तुमच्या कलेची खरी सुरुवात कधी झाली?
हा.
म्हणजे ऍक्च्युअली म्हणजे तुम्ही त्या म्हणजे मूर्ती करायला सुरुवात करा, पहिली मूर्ती तुम्ही जे बनवली त्याच्याबद्दल थोडं सांगा आधी.
मी कलेची सुरुवात म्हणजे असेच की मी मुंबईवरून गावाला आलो, तर हा विचारानं आलो की काहीतरी आपल्याला एक गावामध्येच काहीतरी एक छोटं मोठं काही धंदा असा हा प्रकार करायचा आहे.
हा. काहीतरी करायचं. कर. ओके.
मग छोटंसं मी दुकान टाकलं होतं.
ओके, म्हणजे गावी.
छोटंसं आमचं दुकान, हा, दुकान टाकलं होतं.
हा.
दुकानाला आता मग दुकान आपलं काय तेवढं असं काय हे नाही की आपल्या वाडीपुरतं मर्यादित दुकान टाकलेलं, की तिथे काय छोट्या मोठ्या लहान मुलांचे खाद्य हे असं ठेवलेलं आहे.
ओके.
आता त्याला तेवढ्या याच्यावरती एवढा हे करणं हे नव्हतं, हा, पुरत नव्हतं.
म्हणजे सगळं हे पूरक नव्हतं तेवढं ते. हम्म.
तर मग आपली ही जी जुनी आपली माझ्या मुलातच माझ्या ह्याच्यामध्ये जी होती कला, ती कला आपल्याला साकारायची होती, जोपासायची होती.
हा. जोपासायचं. बरोबर. बरोबर.
आणि त्यासाठी मी माझ्या वडिलांनी देवरुखची जी देवरुख सिटीमध्ये जे कारखाने आहेत, मेन मेन कारखाने आहेत, त्या कारखान्यामध्ये मला आता गणपती आम्ही फक्त हाती बनवायचो पहिल्यांदा, मातीचा असंच बनवायचो, जे काय असेल ते काय ते हे करायचं त्यावेळेला.
हम्म. हा. हा. बरोबर. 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 ओके.
पण त्याच्यानंतर हा जे प्रेस साचे, ही साच्याची पोझिशन आपल्याला काय आम्हाला त्यातली काहीच माहिती नव्हतं त्याच्यामधलं.
हा. बरोबर.
तर ती साच्यातून गणपती कसं काढायचा, कसं साचा कसं लॉक कसं करायचा, काय हे करायचं, ह्याचा काहीच अजिबात अभ्यास नव्हता त्यातला.
बरोबर.
तर मग हे शिक्षण घेण्यासाठी आता हे आपल्याला माहिती करण्यासाठी वडिलांनी मला एका कारखान्यामध्ये पाठवलं ते शिकवण्यासाठी.
ओके. हा.
तर ते तो कारखाना म्हणजे नागेश बारटक्के, नागेश बारटक्केंचा कारखाना होता देवरुखमध्ये.
नागेश. ओके, देवरुखमध्ये.
तर तो नागेश बारटक्केंचा कारखाना तिथे ते गुरु माझे नागेश बारटक्के, हा, जिथे सुरुवात झाली ते गुरु.
हा, ठीक आहे. म्हणजे ते पहिले गुरु, तिथून सुरुवात झाली खरी. हा.
आणि त्यांनी मला मी वडिलांनी सांगितलं त्यांनी की ह्याला गणपती शिकायचे काढायला साच्यातून वगैरे.
ओके.
तर मग ते मी शिकण्यासाठी मी तिथे गेलो, तर त्यांनी मला गणपती न शिकवता जे ते तो जे गणपतीचे डाय म्हणजे प्रेस, हा प्रेस बनवतात तो, त्याच्यामध्ये तो प्रेस वगैरे बांधायचे ती त्या रत्नागिरी पट्ट्यामध्ये त्याचं नाव होतं प्रेस बांधण्यामध्ये.
प्रेस कसे बनतात. ओके. ओके. ओके.
तर मला तिथे ते त्यांनी प्रेस बांधण्याच्या हाताखाली मला घेतलं, प्लास्टर घालवणं किंवा काय हे करायला मदत बारटक्के हे माझे गुरु असताना त्यांनी मला हाताखाली प्रेस बांधायच्या हाताखाली मला घेतलं त्याने.
बरोबर. ते हम्म.
आणि ते हाताखाली मी पूर्ण लक्ष ठेवला की त्याच्यातून त्यांनी जे कशी डायचे जे पीस असतात ते पीस कसे करायचे, काय करायचे, हे आता त्याचा काय अभ्यासच नाही.
बरोबर.
अगोदर मला ते काय उघडच वाटत होतं त्या गोष्टी.
बरोबर, म्हणजे तुम्हाला फक्त वाटत होतं की हे फक्त मातीचे बनवलं की झालं का, असं वाटत.
हा हा हा. तर हे प्रेस डाय म्हणजे त्यांनी अक्षरशः त्यांनी पीस मारायला सुरुवात केली.
हम्म.
मला 5 दिवस तरी मला त्यातला काय मला डोक्यामध्ये काय आलेच नाही.
काय आयडियाच नव्हती.
नागेश बारटक्केने आम्हाला जे डाय बांधायला शिकवले ते कसा लॉक कसे मारायचे किंवा हे करायचं कसं, डाय कशी बांधली जाते, कवर पीस कसा घाला, प्रेस कसा खोलू शकतो, त्याच्यावर त्याने आम्हाला डाय बांधायला आम्हाला शिकवले त्यांनी.
हम्म. बरोबर.
त्यानंतर मग मातीचं काम त्याच्यामध्ये कसं प्रेस करून माती, त्याच्यामध्ये माती प्रेस करून कशी गणपती करतात ते आम्हाला नंतर माहीत पडलं तर त्यामध्ये.
ओके.
त्यानंतर मग मग ते मी गावामध्ये चालू केलं ते.
इकडे आपल्या
हा, आपल्या गावामध्ये. गावामध्ये स्टार्टिंगला 17 मूर्त्या होत्या आम्हाला.
किती? 17?
17 मूर्त्या होत्या.
त्याआधी गावी कोण काढायचं का?
त्याच्या आधी सोमा गुरव म्हणून ते काढायचे, ते व्यक्ती काढायचे. त्याने ते चालू केलं होतं. त्यांच्यावरून खूप मुलात पहिल्यापासून ती ह्याची होती.
म्हणजे बरेच वर्ष.
त्यांच्या पण अंगात भरपूर कला होते. त्यांनी पण भरपूर जोपासल्या होत्या कला. त्यांनी ते चालवलं आणि नंतर मग मी चालू केला.
ओके.
हा, मग त्याच्यात 17 मूर्त्या होत्या. हा, 17 होत्या.
स्टार्टिंगला 17 होत्या.
नंतर वाढत गेला. तर एक दुसऱ्या वर्षी, 2 वर्ष काय आम्हाला त्याच्यामध्ये काय हे नाही, आपला काय म्हणजे इन्कम हा प्रकार नाही, कारण मला हे कला जपायची होती म्हणून मी ते चालू ठेवलं असं.
फक्त जपायचं होते.
आणि त्यानंतर आता मला सध्या आता माझ्या ह्या म्हणजे जवळजवळ 20 वर्ष झाली आहे कारखाना ओपनिंग केल्यास.
ओपनिंग.
हा.
म्हणजे हे सर्वांची सुरुवात कधी? लग्नाच्या आधी म्हणजे?
लग्नाच्या आधीच सर्व गोष्टी.
बरेच, म्हणजे किती वय अंदाजे, किती वय वय वर्ष होत असत तरी?
माझं अंदाजे वय तरी 25 होत.
25, म्हणजे 25 पासून खरी सुरुवात झाली आणि आज पर्यंत चालू आहे.
2003ला मी सुरुवात केली कारखान्याची.
दोन हजार 3 ला?
हा.
ओके.
2003ला सुरुवात केली कलेची.
कळलं.
कारखान्याचा मी कारखाना स्थापन केला.
बरोबर.
आता जवळजवळ 20 वर्ष व्हायला आली कारखान्याला.
चांगलं.
असं. आता माझ्यामुळे स्टार्ट म्हणजे सेटमध्ये आता 150 मूर्ती आहेत.
150.
हा. मूर्ती अजून वाढल्या असत्या, पण आपल्या मी सिंगल असल्यामुळे मी जेवढ्या आहे ऑर्डर तेवढीच घेतो.
बरोबर, प्रेशर नको जास्त.
हा, ऑर्डर घेतो तेवढीच आणि आपल्या जेवढ्या जमतील तेवढ्या त्या कालावधीत तेवढ्याच मी मूर्ती मी हे करतो, स्वीकारतो.
बरोबर. आणि तरी मग मातीचा गणपतीसाठी किती वेळ जात असेल? म्हणजे शाडूची मूर्ती आपण शाडूच्या मातीचा बनवतो.
मातीचा गणपती आहे ना, तो मातीचा गणपती ते डायमधून काढल्यानंतर ते साफ करणं, फिनिशिंग करणं, प्लस त्याला नंतर हात हात जोडणे वगैरे हे जोडकाम असतं, नंतर फिनिशिंग करणं, थोडासा त्याला वेळ जातो.
तरी किती वेळ जात असेल एक अंदाजे एका मूर्तीसाठी?
एका मूर्तीसाठी साधारण एक पूर्ण दिवसच जातो.
म्हणजे स्टार्टिंग पासून, म्हणजे जेव्हा मातीपासून स्टार्टिंग पासून.
Starting पासून कलरपर्यंत. हा.
म्हणजे एक म्हणजे 24 तास एका मूर्तीला आपण पकडू शकतो. बरोबर. म्हणजे ते कलरिंग पासून
ते डायरेक्ट करू शकत नाही. डायरेक्ट नंतर ते काढल्यानंतर थोडीशी माती आलावी लागते, मूर्ती आलावी लागते. नंतर ते बाकीचं काम त्याच्यावरती करू शकतो.
ओके, म्हणजे कोरीव काम म्हणजे ते किती दिवसानंतर अंदाजे एक 2-3 दिवसानंतर?
कोरीव काम करायचं असेल ना, हा, ते नंतर करता येतं. नरम मातीमध्ये- हा, 2-3 दिवसानंतर ते चालू होतं.
चालू होतं. म्हणजे ते फिनिशिंग वगैरे करणं प्रॉपर.
फिनिशिंग नरम मातीमध्ये फिनिशिंग येता येत नाही, कारण ते ब्रशने वगैरे सर्व त्याची जी डायमध्ये जे आहे ना डीप त्या मिटल्या जातात. त्याच्यामध्ये दोन थोडीशी हार्ड झाल्यानंतर तिची काम त्याचं काम चालू करतो.
हे काम तिकडे शिकला होतं की नागेश यांच्याकडे की?
हा, त्यांच्याकडे शिकलो, म्हणजे डाय बांधायला शिकलो.
म्हणजे फिनिशिंग वगैरे
आणि त्यांनी दाखवलं, पहिल्या दिवशी दाखवलं असं करायचं, त्यांनी दाखवलं मला. मेन म्हणजे मुळात म्हणजे कसं आहे, डाय बांधणं हे मोठं एक ह्याच आहे म्हणजे हा आहे.
खूप कलेचंच.
डाय बांधणं जर ज्याला डाय बांधता येत असेल तर तो जबरदस्त असतो. म्हणजे त्याला मार्केटमध्ये आज सध्या रेट जबरदस्त आहे डायसाठी.
म्हणजे फक्त गणपती डाय असतात की वेगवेगळ्या डाय पण घालू शकतो आपण?
हा, वेगवेगळ्या कुठल्या कोणत्याही
म्हणजे समजा आता महाराजांचा मूर्ती असेल तिची पण डाय घालू शकतो ना?
सर्व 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 डाय म्हटलं सर्वांच्या आल्या, सर्व गोष्टी आल्या.
तिकडे ना त्यांच्याकडे किती दिवस म्हणजे प्रॅक्टिस केलात तुम्ही?
15 दिवस मी तिथे गेलो होतो.
15 दिवस.
15 दिवसामध्ये मी पूर्ण फुल म्हणजे डायचं ट्रेन झालं तिथे. तिथे आल्यानंतर मी घरी मी प्रॅक्टिस केली. त्याच्यामध्ये पहिल्यांदा डाय बांधली, त्याच्यामध्ये पूर्ण म्हणजे एवढं पाहिजे तसं मी मला त्याच्यामध्ये पूर्ण हे डायची काही सक्सेस झालेलं नाही.
बरोबर. थोडेफार प्रॉब्लेम झाले असते.
काही कालानंतर मग काही कालानंतर मला ते त्याच्यामध्ये मला काय छोटे मोठे जे फॉल्ट आहेत ते समजू लागले की माझ्या याच्यामध्ये विचाराने मी ते ते प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करून ते आता मी पूर्ण व्यवस्थित पद्धतशीर मी ती डाय
सॉल्व्ह केलं. आता म्हणजे एका डायसाठी किती वेळ लागायचा तरी आता?
एक फुटाची डाय असेल तर एका दिवसामध्ये ती पूर्ण होते.
म्हणजे फुटावरती अशा दिवसात एका दिवसामध्ये प्रॉपर म्हणजे वेळ दिला तर.
हा, फुटावर एक फुटाची. हा. हा.
आणि ते एका दिवसात करावं लागतं की म्हणजे असं थांबून वगैरे काम करू शकतो?
नाही नाही, ते जे प्लास्टर आहे ना, प्लास्टर म्हणजे ते जास्त स्पीडमध्ये काम करायला लागतं.
हा.
जास्त वीक हो, जास्त वेळ केला तर ते पाण्यामध्ये पुन्हा रिपीट पाणी टाकलं तर ते पाणी प्लास्टर वीक होतं.
हा, मग तेच, हा तेच. बरोबर.
असं म्हणजे स्पीडने जेवढं काम होईल तेवढं चांगलं असतं.
म्हणजे एका दिवसामध्ये झालं तर ते बरं असतं.
हा. हा, असं आहे ते.
आणि ते सुकायला किती वेळ लागतो तर अंदाजे प्लास्टर?
प्लास्टर सुकतेल हार्ड लगेच होतं, पण सुकायला त्याला कालावधी लागतो.
हा. बरोबर.
असं आहे. सुकायला कालावधी, जशी मूर्ती आपण पीयूपीची मूर्ती आहेत, ह्या पीयूपीच्या मातीची डाय पण बांधतो आणि पीयूपीच्या पण डाय बांधतो रबर मोल्डच्या.
हा.
हा.
रबर, हा तेच रबर मोल्डची ते काय कन्सेप्ट म्हणजे ते वेगळं असतं का जरा?
हा. हा. हा, ते रबरचं वेगळं आहे. त्याची डाय बांधायला जवळजवळ 7-8 दिवस जातात त्याला.
ती रबरची.
जसं रबर, हा, रबरची जी कोटिंग पडेल तशी.
ही म्हणजे ही डाय मारायला कुठे शिकलात तुम्ही म्हणजे काय अंदाज?
ही डाय मी शिकलेला नाही.
हा, मग?
त्याच्या इथे रबर डाय पण तो मारायचा.
हा.
माझे गुरु होते ते ते पण रबर डाय मारायचे.
हा.
तर ते मारत असताना की त्यांनी मी ती बघितले, लक्षात घेतला की हे काय आहे.
म्हणजे तुम्ही फक्त फक्त ऑब्झर्व केलं की काय चाललंय काय नाही.
हा, काय चाललंय बघितलं.
म्हणजे तुम्ही शिकलात नाही तिथे ते?
तिथे शिकले, ते दाखवलं नाही मला. तर ती मुळात मला अगोदर मला ती माहिती थोडीफार, म्हणजे कसं मी मुंबईला असताना दुकानामध्ये कामाला असताना मी लालबागला परेलच्या कारखान्यामध्ये मी जायचो तिथे.
बरोबर, मस्त. हम्म.
आणि तिथे असताना हे सर्व कार्य हे सर्व ते चाललेलं असायचं.
हा.
ते तिथे मी बघायचा, मला कलेची आवड असताना मला मी तिथे जायचा.
बरोबर, ते बघितलं ते.
आणि त्यानंतर मी इथे ते आता हे केलं, आता ह्याच्या सक्सेस झालो त्याच्यामध्ये.
ओके. हा. हा.
आणि ते केल्यानंतर आता मी ते रबर डाय पण सुद्धा टाकली त्यावेळेला.
हम्म.
रबर डायमधून त्या ज्या मूर्त्या काढल्या, माझ्या गुरूंना त्याच्यामध्ये खात्री वाटत नव्हती की ही डाय तू बांधलीस की नाही ते.
हा. की ते ह्यानंच काढलंय. बरोबर.
तर त्यांनी माझी ती डाय नेऊन त्यांनी त्याच्यावर जवळजवळ 50 500 ते 700 क्वांटिटी त्या एका डायमधून काढली होती.
बापरे.
हा.
म्हणजे एका याच्यापासून रबरच्या याच्यापासून.
हा, एका डायमधून.
हा.
त्यानंतर त्यांना ते समजलं की खरोखर मी ज्या मुलाला शिकवलं तो हा सार्थक झाला.
सार्थक झालं त्यांचं पण, म्हणजे गुरूंना पण थोडं बरं वाटलं की माझ्या शिष्याने काहीतरी.
हा, गुरुंना गुरुंना समाधान वाटलं त्या गोष्टीचं असं.
बरोबर.
आणि ते जे जे गुरु माझे डाय बांधायचे, ते डाय बांधायचे, त्यांची बांधण्याची पद्धत वेगळी, प्रत्येकाची बांधण्याची पद्धत वेगळी असायची.
हा. वेगळं आहे का अशी? हा.
असं, हा, पद्धत वेगळी असायची. मी जे डाय बांधल्या एका त्यांच्या गुरूंच्या नकळत मी एकाला डाय बांधून दिल्या होत्या कोसुंब साईडला ते तिथे मी बांधल्या होत्या.
हम्म, हम्म.
त्यांनी गुरुने माझ्या त्या डाय बघितल्या की त्यांनी सांगितले की ही डाय कोणाकडले आहे, तर त्यांनी ओळखलं की हा मला बाबू म्हणायचे, त्या बाबूने बांधले असतील, नाहीतर तो एक कोणता वांजुल्यातला का मोरड्यातला कोणतरी आहे तो, त्याने हे दोघांनी हे दोघ जण बांधू शकतात, कारण त्यांची बांधण्याची पद्धत वेगळी असते.
हा. हां. हां, बरोबर. हं. आपल्या इकडे म्हणजे बरोबर. आपल्या इकडे तरी हां, हां.
पद्धत प्रत्येक जण बांधतात, प्रत्येक जण हे करतात, पण प्रत्येकाची जी गुरुची शिकवण आहे त्या हा मातीच्या मूर्त्या ह्या कारागीर त्याच्यामध्ये घडतो, नवीन घडतो आणि ती आवड निर्माण झाली पाहिजे मुलांना.
बरोबर. हं. बरोबर.
आपल्याला आम्हाला ह्या लहान तरुण पिढीला किंवा ह्या पुढच्या पिढीला हेच सांगणं आहे की कलेमध्ये थोडासा हे धरा, हा कलेवर आहे आणि त्या दृष्टिकोनाने बघितलं तर पुढे खरोखर चांगला स्कोप आहे या गोष्टीला आणि ती जोपासणं गरजेचं आहे.
थोडंसं कलेकडे बघा त्या ह्याच्यानं. बरोबर. आणि तुम्हाला ते येणारे प्रॉब्लेम काय आहेत? म्हणजे एखादा मूर्तिकार जेव्हा घडतो किंवा आपल्याकडे सध्याला दिसून येते की तुमच्या म्हणजे मूर्ती बनवण्यासाठी बराच वेळ जातो आणि तुम्हाला त्याची प्राइस म्हणजे किंवा किंमत वगैरे असते, म्हणजे तुमच्या मेहनतीची किंमत बरीच कमी मिळते. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल लोकांना, म्हणजे किती वेळ लागतो असं काय?
मुळात आम्ही जे आम्हाला जे करायचे होते कला त्यावेळेला आम्ही काय कुठल्या किमतीचा आणि कुठल्या ह्याचा आम्ही त्यावेळेला विचार सुद्धा नाही केलेला, कारण ते आम्हाला ती पूर्ण पुढे कलेला चालना द्यायची होती आणि आम्हाला ती जोपासायची होती.
बरोबर. हम्म. बरोबर.
आम्ही स्टार्टिंगला जेव्हा मी गणपती स्थापन केला 2003ला, त्या 35 रुपयापासून मूर्ती मी स्टार्टिंग झाली.
हम्म. स्टार्टिंग झाली 35 पासून 2003, एक फुटाचा.
35 रुपये छोटा 1 फुटाचा गणपती, हा 1 फुटाचा 35 रुपयाची मूर्ती त्यावेळेला मी दिलेली आहे.
बरोबर.
आणि गावच्या ठिकाणी असला तर तेवढा रेट मिळू शकत नाही.
बरोबर. पण हा, पण आता प्रॉब्लेम तर येत असते, कारण तुमचं आता फॅमिली पण झालं, तुमचं आता लग्न झालेलं आहे, ते प्रॉब्लेम वगैरे म्हणजे आर्थिकदृष्ट्या थोडा प्रॉब्लेम तर येऊ शकतो ना, म्हणजे किमतीचा वगैरे याचा, तर त्याबद्दल काय सांगशील तुम्हाला?
सिटीमध्ये जेवढा भेटतो तेवढा गावामध्ये भेटू शकत नाही. हा हा त्याबद्दल सांगणं तुम्हाला हेच कारण आहे की
म्हणजे आता तुमची त्यामागे मेहनत पण असते, प्लस कलर वगैरे महागडे असतात एवढे सगळं
हा नाही ते ते सर्व हे करूनच आम्ही ते बजेट आम्ही ते मूर्तीचा आम्ही डिसाईड करतो, प्राईस करतो, प्राईस करतो.
बजेट. हा, प्राइस ठीक होते म्हणजे हा बरोबर.
कारण आम्हाला पण सुद्धा एक झालं पाहिजे की परवडलं पण पाहिजे.
बरोबर नाही, इतकी मेहनत असते, परत 4-4 5-5 तास एका जागेवर बसावं लागतं, म्हणजे 4-5 तास म्हणजे एका मूर्तीसाठी सतत कॉन्स्टंटली, नंतर त्याच्यानंतर पुन्हा अजून एक 10 एक तास तुमचे असेच जातात.
हा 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 हो हम्म हम्म हो
परत तुमचे मग परत त्यानंतर हेल्थवरती इश्यू होतो, म्हणजे तुमचे प्रॉब्लेम पण होतात आरोग्याचे, म्हणजे एका जागी एवढ्या एका वेळेला एका ठिकाणी बसणं म्हणजे थोडं हेच आहे ना.
हो. आणि जेव्हा कारखान्यामध्ये आम्ही काम करत असताना शेवटचे एंडिंगचे जे 15 दिवस असतात किंवा 10 दिवस असतात कलरचे, ते कलरचे एवढे हे असतात ना की खूप म्हणजे भरपूर.
हा, खूप म्हणजे एकटी असते. हा, डोक्याला.
आणि ते त्यासाठी कॉलेजची मुलं वगैरे हे कलर कामासाठी उत्सुकतेने काम करतात असं.
बरं, म्हणजे सर्वांचा पाठबळ असतं.
आणि हा, पाठबळ असतं.
तुमच्या मिसेसचा म्हणजे तुमच्या वाईफचा काय रोल आहे याच्यामध्ये म्हणजे मागे?
हा, तिचा सुद्धा त्याच्यामध्ये त्याचा वाटा आहे.
बरं.
कारण ते काही गोष्टी ज्या आहेत ना त्या आम्ही समजावून सांगितल्यानंतर त्या गोष्टी ते करणार.
हम्म. बरोबर आहे. आणि फॅमिलीचा म्हणजे तुमच्या आई वडिलांचा कसा राहत?
आई वडिलांचा सुद्धा चांगला आहे.
म्हणजे वडिलांनी तुम्हाला बरंच सपोर्ट केलाय.
वडिलांनी पण अगोदर सपोर्ट केलेला आहे असं, कारण त्यांनी त्यावेळेला त्यांनी पण त्यांच्या थोडीफार कला होती.
हा.
त्यांनी पण ते हे केलं त्याच्यामध्ये, पण ते पूर्ण स्थापन नाही केलं, पण ते सक्सेस करायला मला त्यांनी पूर्ण सपोर्ट केला.
बरोबर, म्हणजे त्यांना पण आवड होती म्हणून तुम्हाला त्यांनी सपोर्ट केला. बरोबर.
सपोर्ट केला म्हणून त्याच्यामध्ये इथवर आम्ही पोहोचलो.
बरोबर. नाही, मग आता शेवटी शेवटचा क्वेश्चन म्हणजे तुमच्या मुलाला किंवा इतर जे लोक तरुण मुलं बघतायत तुम्हाला, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल या कलेबद्दल?
त्यांना एवढंच सांगणार की मुलांना किंवा माझ्या मुलाला किंवा इतर मुलांना, माझा मुलगा किंवा इतर मुलांना जी आपली याच्यामध्ये जी कला आहे, संस्कृती आहे, ती जोपासली पाहिजे आणि ती तिला चालना देण्यासाठी जर माया कारखान्यामध्ये मी कुठली गोष्ट लपून ठेवत नाही.
बरोबर, संस्कृती बरोबर.
ते समोर समोर जे काय असते गोष्टी ते आम्ही सांगतो किंवा काय कसं काय आणि पुरेपूर आम्ही सपोर्ट करू शकतो त्यांना त्या गोष्टी.
बरोबर, म्हणजे तुम्ही सपोर्ट करा. हा, बरोबर. पुढे तुमचा असा म्हणजे काय पुढे ध्येय काय अजून, म्हणजे आता जीवनामध्ये?
जीवनामध्ये ध्येय
म्हणजे अजून मूर्त्या वगैरे म्हणजे कारखाना वाढवण्याचा किंवा असं काय?
कारखाना वाढवायचा प्रयत्न आमचा आहेच पुढे, कारण जोपर्यंत पाठबळ पूर्णपणे भेटत नाही तोपर्यंत आर्थिक पाठबळ सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, त्या पूर्ण भेटत नाही तोपर्यंत आम्ही पुढे वाटचाल सुद्धा करू शकत नाही.
बरोबर, आर्थिक पाठबळाची गरज, थोडं थोडं, बरोबर.
असं मूर्ती म्हणजे गणेश मूर्ती काढणे हे सोपं नाही किंवा तिथे पूर्णपणे त्या तारखेला आणि त्या दिवसात ते ती तेवढी तयार होऊन तिथे ज्या व्यक्तींना ती गेली पाहिजे.
नाही, बरोबर.
असं आहे. तर मग त्या गोष्टी जर पाठी पुढे झालं तर की तर मग ते
परत ते मॅनेजमेंट वगैरे असतं, परत एखाद्याला नाही आवडली तर, एखाद्याला जर नाही आवडलं तर मग ते पुन्हा हे
टेन्शन खूप असतं ते की पूर्ण हे करून द्यायचं. कारखाना सोपं ना गोष्टी
बरोबर, म्हणजे सर्व गोष्टी हँडल करावं लागतं, परत तितकाच आधीच प्रेशर असतो.
करणं हा, काही लोक आता पेनवन आणतात रेडीमेड, ते लगेच हा बिझनेस झाला.
बरोबर, बरोबर, बिझनेस
खरोखर त्याच्यामध्ये जे करून जे आपण जे स्वतः मूर्ती घडवून जे कलर करून देणं ह्याच्यामध्ये जो आनंद आहे आणि ह्याच्यामध्ये जो ह्या आहे तो त्याच्यामध्ये मिळत नाही.
बरोबर.
असा. आणि ह्या तरुण पिढीला हेच सांगायचं आहे की ही थोडीफार आपण थोडं का होईना तर ते तुम्ही जोपासा.
बरोबर.
खरोखर याच्यामध्ये चांगलं आहे, जितकं चांगलं आहे तितकं वाईट सुद्धा आहे.
बरोबर.
वाईट म्हणजे ह्या दृष्टी वाईट आपण जे गोष्ट जी गणपतीची गोष्ट जी आपण जो करणार त्याच्यामध्ये पूर्णपणे स्वच्छ मनाने आणि पूर्ण की ती निर्व्यसनीपणाने आणि दुसऱ्या गोष्टी म्हणजे आपण तिथं पूर्ण तिची जोपासना करता आली पाहिजे.
निर्व्यसनीपणाने. चालेल.
हा, तर ते चांगलंच आहे.
त्यामुळे कला पण जपली जाईल आणि सर्वच जपलं.
हा, हिंदू धर्माचे पण जे आपले आहेत ना त्याच्यामध्ये.
बरोबर.
तर आपण पाहिलं एकनाथ दादा यांची गाथा. खेड्यातील एक कलाकार पण आपल्या आवडीने या कलेला जिवंत आणि पुढे घेऊन जाण्याचा खटाटोप पाहिला. त्यांना येणाऱ्या समस्या उघडकीस आणल्या. तुम्हाला हा एपिसोड काहीतरी शिकवण देणारा ठरला असेल अशी अपेक्षा आहे. हा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.